Buddha Dhammacha प्रचार आणि प्रसार करण्यासाठी चेंबूरच्या मातोश्री रमाबाई आंबेडकर उत्कर्ष संघ येथे कठीण चिवरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 8:30 वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता संपन्न झाला. यावेळी बौद्ध धम्माचा सार सांगणारे अनेक उपक्रम राबवण्यात आले. तर यावेळी भारताव्यतिरिक्त 5 बौद्ध देशांचे बौद्ध भिक्खू उपस्थित होते आणि त्यांनी कठीण चिवरदानाचे महत्त्व सांगत बौद्ध उपासकांना मार्गदर्शन केले.
आपल्याला या सद्धम्माच्या वाणीतनं जे काही वैभव स्थापित करता येतं, तर या जगामध्ये बुद्ध जयंतीपेक्षा हा पवारण्याचा, वर्षावा समाप्तीचा, कठीण चिवर दानाचा, आषाढ पौर्णिमेला वर्षाशाटिका देऊन भिक्षूंना कसं आमंत्रित केलं. भिक्खूंना, उपासक उपासिका भिक्खू आणि भिक्खुणी, उपासक उपासिकांनी या ठिकाणी या कठीण दानाची उत्पत्ती करताना, कठीण चिवराची उत्पत्ती करताना सुरुवातीलाच जे वर्षाशाठिका दान करून भिक्षूंना निमंत्रित केले आणि या ठिकाणी भिक्षूंनी 3 महिन्याचा वर्षावास केला. हाताचा फोड झाल्यावर ना कसं जपताय तुम्ही, तसं आमच्या भिक्षूंना या ठिकाणी 3 महिने या विहारामध्ये तुम्ही चांगला त्यांना अन्न, वस्त्र, निवारा आणि औषध या चारही गोष्टींची परिपूर्णता या वर्षावासात उपासक उपासिकांनी दान देऊन जो काही पुण्यकर्माचा साठा संग्रहित केला. या 3 महिन्यात भिक्षूंनी जे काही शिकवलं असेल, तुम्ही रोज या विहारामध्ये येत होता का? येत होता ना. तो वर्षावास हा 3 महिन्याचा किंवा 4 महिन्याच्या या कालखंडामध्ये हे ज्ञान आहे ना, बोधी ज्ञान भगवान बुद्धांचं धारण करून लोक किती वैभवशाली होत, ते श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि अर्हत्व प्राप्त करत.